परळीतील महादेव मुंडे खून प्रकरणात मुंडे कुटुंबियांनी अंबाजोगाईचे पोलीस उपअधीक्षक अनिल चोरमले यांची भेट घेतली. परळीच्या पोलीस अधिकाऱ्यांनी अद्याप या प्रकरणाची फाईल पाठवली नाही, याची स्टडी करून काय तपास करायचा हे सांगतो. तसेच अनिल चोरमले यांनी या प्रकरणाचा योग्य तपास करू असे आश्वासन मुंडे यांच्या कुटुंबियांना दिले आहे. या प्रकरणाच्या फाईलची स्टडी केल्यानंतर पुढील 4 ते 5 दिवसात पुन्हा मुंडे कुटुंबियांशी चर्चा होणार आहे. आरोपी अटक करण्याचे आश्वासन दिल्याचे मयत महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी सांगितलं आहे.
100% आम्ही रिझल्ट काढू, पण अजून परळीच्या PIने ते फाईल पाठवली नाही.
लवकर सुरू झालं पाहिजे.
अजून त्यांचे कागदपत्र इथपर्यंत पोहोचले नाहीत केसबाबत. तर ते म्हणले वाचून पूर्ण तपास करून मी तुम्हाला सांगतो काय फॉलो करायचं काय नाही ते, आणि आश्वासन दिलं की 100% आम्ही आरोपी अटक करू.
किती दिवसात त्यांचे कागदपत्र फायलीमध्ये येईल?
आज येईल म्हणले, तर आज केलता म्हणले फोन, आज येईल म्हणले फाईल. फाईल वाचली की 4-5 दिवसात फॉलो घेतो म्हणले. अजून काय नाही, त्यांना सांगितलं की जेवढे तात्काळ होईल तेवढं तुम्ही करा, तर त्यांनी 100% रिझल्ट देतो, म्हणजे आरोपी अटक करतो म्हणूनच सांगितले आम्हाला, आश्वासन दिले की तुमचे 100% आम्ही आरोपी अटक करू.
ऑफिसमध्ये देतो, रेकॉर्ड देतो. किती दिवसामध्ये काही?
हां, तरी पण फाईल वाचायला 4 दिवस द्या म्हणले मला, मग नंतर मी फॉलो घेतो म्हणले आणि मी आरोपी 100% म्हणजे अटक करणार म्हणजे करणारच म्हणले.
हां.
Bureau report, SBN Marathi, Beed.